जा, काय भांडण करू नका, काय नका. आता चांगलं गोडी गमतीत राहा चांगलं जरासं. अजिबात भांडण करायचं नाही, चांगलं राहायचं. सगळ्यांनी म्हणलं पाहिजे बाय कशा बहिणी आता भांडल्या भांडण किती चांगलं राहतात म्हणून. असं राहायचं चांगलं, भांडायचं नाही आता. हं?
आता नाही, तिला आता बोलवलं मी 4 वाजता की तू ये म्हणून. आणि म्हणजे ती
नाही, तिला बी मी समजून सांगितले ना, तिला पण मी समजून सांगितलं, तू तुला सांगते, तू समजून घे जराशी मोठी धाटी आहेस तर.
हा, मग तिला म्हटलं मी झालं गेलं आता विसरून जा सगळं, आता आता याच्या पुढं आपण नीट राहू, चांगलं राहू, आता भांडण नको. तर ते 4 वाजता येईल, तिला 4 वाजता तू पण थोडं समजून सांग. आणि मी
मी सांगते तिला, सांगितलंय मी, पण तू ती एक शब्द काय बोलली की तू जास्ती वाढून घेऊ नको, जास्ती आवाजात.
वाढून घेत नाही, पण ती मला घाण घाण शिवाय देते, लय बोलती काय काय, म्हणून मला राग येतो. तिला सांगते मी आता भांडू नको काय नको.
सांगितलं तिला मी, समजावून सांगितले तिला मी, पण तुम्ही जरा नीटवानी बोलत जा, नीटवानी कर जा. लहान बहीण आहे, समजून घ्यायचं ना. तू समजून घेत नाहीस काय नाहीस की आपली उठतीस बळबळ करतील, भांडणं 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 लावायचं का ना आम्हाला.
तिला सांगते मी आता 4 वाजता येणार आहे ती.
लोक हसतात, नाव उठवतात आम्हाला.
कमेंट पण आलते की बऱ्याच जणांचे की आई तुम्ही आईला मध्ये घेता, ते नातेवाईक तुमच्या मम्मीला नावं ठेवतील वगैरे, तुमच्या दोघी बहिणीमुळं असं कशाला आईचं इज्जत घालता, हे ते बरोबर आहे, ते चुकीचं आहे, नाही घातले पाहिजे, नाही भांडणं केले पाहिजे, म्हणूनच आम्ही निर्णय घेतला. तर तिला म्हटलं की तू ये संध्याकाळी आणि व्हिडिओ आपण म्हणून पोस्ट करू, म्हणजे समजेल लोकांना की आता सगळं विषय मिटलेला आहे. तर ते मम्मीला टाईम भेटला तर ती येईल, नाही तर ती बाहेर जाणार आहे, म्हणून तिला म्हटलं की 2 मिनटं तू सांग तिच्याबद्दल काय बोलशील, म्हणून ती बोलली.
नाही, एकदम चांगलं राहायचं, पद्धतशीर राहायचं. लोकांनी म्हणलं पाहिजे बाई आज खरंच बहिणीसारख्या राहतात म्हणून. अजिबात भांडणं करायचे नाही. शेजाऱ्या पाजाऱ्याचे लोकांचे हसायचं नाही करायचं. लोक कसे असतात, हसायला असतात, तमाशा बघायला असतात, चांगलं सांगायला कुणी नसतं बाई. जे काय ते सांग, आईच चांगलं सांगत असती ना. आई म्हणत नसती भांडण करा हे करा. तुम्हाला चांगलं राहा, माझं ते तुम्हाला आशीर्वाद आहे दोघीला बी, चांगलं राहायचं.
हां, मग आता तेच मम्मीचा आता माझा विषय झाला, आता चांगलं राहे ते. मग आता ती आल्यावर नंतर तिला सांगते, ती पण समजून गेली, ती पण म्हणली बरं ठीक आहे ताई आपण विषय मिटून देऊ, भांडणं नाही करायचे काही नाही. तर बघू आता काय होते आता आल्यावर. तर बोलली तर आता ती मला की भांडणं नाही करणार काय नाही, आता विषय सगळं मिटून टाकू वगैरे, भांडणं आपलं चांगलं व्हिडिओ बनवू तर बोलणार. तर तेच मम्मीला मला तिला बाहेर जायचं आहे म्हणून तिला म्हटलं संध्याकाळी 4 वाजता 4-5 वाजता येईल काय ती, तर तू बोल. तर ती म्हटली मला टाईम असेल का नाही माहीत नाही, मी जाणार आहे बाहेर जरासं, ती पप्पांचं पण तब्येत बरी नाही ना जराशी, म्हणून भावासोबत जाणार जरा मार्केटला सामान आणायला, जरासं संपलेलं राशन किराणा वगैरे. तर ती म्हटली टाईम नाही मला, म्हणून काय बोलायचं 2 मिनटं मी बोलते म्हटलं. तर तिला म्हटलं की ती असं येणार आहे हे ते, ती बोलली तर तीच त्याने मग तीच म्हटले की उलट दोघी चांगलं राहा, हे ते आशीर्वाद वगैरे, भांडणं करायचे नाही काय नाही, चांगलं राहायचं. तर नाही भांडणं करणार, आता झालं गेलं, चुकी झाली माफी मागतो, ती माझी मागण मी तिची मागण, विषय क्लोज करणार. आणि जास्त तमाशा म्हणजे भांडणं वगैरे आता तुम्हाला माझे व्हिडिओ नाही दिसणार, शक्यतो दिसणारच नाही. आणि दिसतील तर सगळे व्हिडिओ आता माझे चांगले दिसतील. आता मला कमेंट पण खूप जणांचे आलेत की ताई तुम्हाला आम्ही सपोर्ट करतो खूप, तुमच्या अशीच प्रगती होईल, हे ते खूप काही चांगलं बोलले. आणि तुम्ही डेली ब्लॉग नाही का असे व्हिडिओ रेसिपी वगैरे टाकत जा, पण असे भांडणाचे ते नका टाकत जाऊ. आणि ठीक आहे, नाही टाकणार. बऱ्याच जणांचे कमेंट वगैरे आलेले हे ते. आणि निर्णय पण घेतला की आपले व्हिडिओ आपले बहीण भाऊ बघतात, यूट्यूबर हे ते बघतात, तर त्यांचं पण आपण ऐकलं पाहिजे. किंवा त्यांना आवडत नसेल आपण भांडणं करतो हे ते, म्हणून ते म्हणतात आपले की चांगले व्हिडिओ टाक, बघतो ना आम्ही, असं तसं चांगलं आहे ते. तर ते मी निर्णय घेतला की ठीक आहे, कशाला आपल्याला कोणतरी सांगतं हे ते समजून माणसं. आणि मम्मीचं पण म्हणणं आहे की भांडणं करतो मशा बघतील. आणि लोकं पण मला म्हणले की तुमचे नातेवाईक म्हणतील काय भांडणं चाललेत, मम्मीलाच नाव ठेवतील. ते एकदम खरं बोलले ताई, 100% खरं आहे. का तर नातेवाईक त्यासाठीच असतात, भांडणं करायसाठी, बघायसाठी येते. तर निर्णय घेतला, तर बघू आता विषय बंद करणार भांडणाचा. ठीक आहे.